हाय फ्रेंड्स, मी प्रणाली. माझे चॅनल प्रणाली बेताल ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि सर्वात आधी तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन आहात, तुम्ही माझा ब्लॉग पहिल्यांदा बघत आहात तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला पण ऑन करा, जेणेकरून जे पण माझे नवीन व्हिडिओ राहणार त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळणार. आणि जे पण माझे रिअल रुटीन आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. उम्मीद करते हा पण ब्लॉग तुम्हाला आवडणार. आणि व्हिडिओ बघता बघता व्हिडिओला लाईक पण करून द्या, कारण तुमच्या लाईकमुळे आम्ही आणखी जास्ती मोटिवेट होतो आणखी समोरचे व्हिडिओ बनवण्यासाठी. त्याकरिता तर व्हिडिओला लाईक तर करू शकता. प्लीज व्हिडिओला लाईक करत जा. आणि जे पण तुमचे काही प्रश्न असतील, तुमच्या काही समस्या असतील किंवा माझा व्हिडिओ कसा झाला, तुम्हाला कसा वाटला, कमेंटमध्ये नक्कीच सांगा. मी प्रयत्न करणार तुमच्या कमेंटचा वापस रिप्लाय देण्यासाठी. तर प्लीज काही ना काहीतरी कमेंट करत जा. तुमचेही दुःख असेल किंवा काहीही असेल तर तुम्ही सांगू शकता कमेंटमध्ये, मी त्याचा पण रिप्लाय देण्याचा प्रयत्न करीन. तर दुपारचे वाजले आहेत 2 आणि मी आत्ताच ब्लॉग स्टार्ट केला आहे. आंघोळ करून सर्वात आधी मी इथे कपडे घेऊन आलेली आहे वरती बकेटमध्ये कपडे वाळवण्यासाठी. तर इथे मी आता कपडे वाळवत आहे. सर्वात आधी माझी आंघोळ झाली, ताई तिकडे आंघोळ करत आहे. आणि कपडे धू धू इतके परेशान झालो आहो आम्ही, कारण दिवाळीपासून मशीन बंद पडलेली आहे. तर आम्ही हातानेच कपडे धुवत आहे. हाताने कपडे धुणं होत नाही आहे आमच्याच्यानं, कारण आता मशीनची सवय झाली आहे त्यामुळे. तरी पण इथे आता हाताने कपडे धुण्याची पाळी आलीच आहे आमच्यावर. तर रोज रोज कपडे हाताने धुवून जीवावर आलेला आहे, तरी पण कपडे धुवावं लागत आहे, कारण मुलांचे पण कपडे असते शाळेचे. तर माहिती नाही आता मशीन कधी आणणार दुरुस्त करून. आलसी बच्चा <laughs> मोहित आत्ताच आला आहे स्कूलमध्ये. हे बघा इंग्लिश मीडियम स्कूलचं I card मोहितचं. आणि आत्ताच आला आहे. आणि माझ्या हसबंड पण आले आहे.
अरे यार अटकला.
बोट बोट.
कधी आला?
आता हे बघा बोट.
हे काय आहे? बोट, गाडीवाली बोट कुठून आणली?
ए यांनी चोरली
आ
नाही चढली नाही, दोस्तानी दिली.
दोस्तावर. हा दोस्तानी दिली नाही, माझ्या सोबत चोरलाय नी चोर.
दोस्तानी दिली. ऐ चोरत की नाही ते दिली असेल दोस्तानी.
हा इजो कसं चोरता?
कार्तिक कार्तिक कार्तिकनी दिलं.
चोर चोर चोर
कार्तिकने दिलं बोट.
हा हा,
दिलं नाही,
अच्छा,
थांब मी तुझ्या ते बी दाखवतो.
घेतलं आपल्या हातात.
काय?
ABCDचा ते.
हां दाखव, आणखी काहीतरी दाखवतो म्हणताय. पळत गेलाय आता, बॅगमधून काढणार.
दाखव लवकर. हे दिलाय, पूर्ण वाचासाठी दिलाय. एकनाथ संभाजी शिंदे, मंत्रालय मुंबई, मुख्यमंत्री Maharastra, एकनाथ संभाजी शिंदे. आता हे काय दिलं आहे माहिती नाही, काय लिहिलेलं आहे याच्यामध्ये माहिती नाही मला.
हे बघ मम्मी माझी
आता हे पूर्ण वाचल्यानंतरच कळणार. ठीक आहे, हां ठीक आहे, तोपर्यंत ठेवून दे बॅगमध्ये, मग नंतर वाचते जेवण वगैरे झाल्यावर.
माझी
ठीक आहे. इरेजर मिळाला मला, मोहितच्या पॅन्टमध्ये होता, आता कपडे धुताना दिसला.
ओए माझ्या ना चोरी केली.
तुझा आहे का? ठीक आहे, ठेवून दे.
तीनच होते माझ्यावर,
दोघं एक दुसऱ्यावर इल्जाम लावा, त्याने चोरी केली, याने चोरी केली.
तीनच होते माझ्याजवळ, त्यांनी चोरी केली.
हो का? चल कपडे बदलव आता हळू लवकर, चल कपडे बदलवून देतो.
सुये मुनंतीस ते
आणि इकडे मोहित कपडे बदलत आहे आणि इकडे माझे हसबंड आत्ताच आले.
आणि आता पप्पा खाणार.
जेवण करू आता सगळे, जेवण करणार आता आम्ही सगळे. तर जेवण झाल्यानंतर लगेच आली आहे मी बेडरूममध्ये आणि बघू शकता इथे स्कूलचे ड्रेस आहे मोहितचा. मोहित आणि पिकूचे दोघांचेही ड्रेस इथं असेच टाकलेले आहे. तर ते घडी करून मी व्यवस्थित ठेवत आहे रॅकमध्ये, लोखंडी रॅकमध्ये मी कपडे ठेवते, तुम्हाला दिसतच असणार. तर तिथे मी आता घडी करून ठेवत आहे कपडे सगळे व्यवस्थित करून. आणि इथे माझी तयारी पण व्हायची आहे, बिंदी पण नाही लावलेली आहे मी. तर सगळे कपडे अगोदर मी घडी करून ठेवून देते आणि त्यानंतर करते मी थोडीशी तयारी, कारण मी तयारी पण केलेलीच नव्हती. आंघोळ झाल्यानंतर कपडे वाळू टाकून खाली आली तर मोहित पिकू स्कूलमधून आलेले होते, तर मी त्यांच्याच तयारीमध्ये लागली आणि माझे हजबंड पण आलेले होते, तर ते जेवण करण्याची वाट बघत होते. तर म्हणून आम्ही अगोदर जेवण करून घेतलो आणि जेवणाचा तर टाईम झालाच होता. आणि इथे मोहित आला आहे माझ्याकडे पैसे मागण्यासाठी, 10 रुपये मागत आहे तो, त्याला घ्यायची आहे पतंग. पण मी पतंग घेण्यासाठी पैसे देणार नाही आहे त्याला, कारण दिवसभर पतंगच्या मागं असते, टेरेसवरतीच राहते, मग दिवसभर खाली येत नाही आणि काही नाही, जेवण नाही करत, काहीच नाही. तर इथे मी त्याला मनाई करत आहे पैसे देण्यासाठी, तरी पण तो बघा कसा लढाई गोडाई लावत आहे मला पैसे मागण्यासाठी. मम्मी पेन घ्यायचा आहे, हे घ्यायचं आहे, ते घ्यायचं आहे म्हणून मला लढाई गोडाई लावत आहे मोहित. पण आखरी शेवटी मला काढून द्यावंच लागत आहे पैसे त्याला.
काय त्या दिवशी 5 रुपये ठेवले होते, दिसतच नाही. कधी पैसे इकडे तिकडे 40 रुपये गायब झाले.
गाइस देखो, पैसा आहे बघा, पैसे 500च्या नोट. मला 500च्या नोट दिसतात. मम्मी का आज क्लास जाताना 10 रुपये दे टीचरला. हा, तर उद्या देईल ना. ठीक आहे, उद्या देईल. क्लास जाईन तो. हा, ठीक आहे, उद्या सकाळी स्कूलच्या टायमावर दे, स्कूलमध्ये जाताना. याला काय चिपकलं का माहिती नाही.
आणि त्यानंतर इथे लागलेली आहे मी थोडीशी आता तयारी करण्यासाठी. तर इथे सर्वात आधी मी बॉडी लोशन हातपायाला लावून घेते, कारण माहिती आहे ना थंडीची वेळ कशी चालू आहे. बॉडी लोशन लावल्याशिवाय हातपाय छान वाटतच नाही, कडक कडक वाटते दिवसभर, कारण हिवाळ्याची आपली पूर्ण स्किन फाटून जाते, त्यामुळे आपल्याला बॉडी लोशन लावावंच लागते आणि बॉडी लोशन लावल्याशिवाय आपली कोणतीच तयारी होत नाही, तयारी अधुरीच राहते. तर इथे आता मी क्रीम लावून पावडर पण लावून घेत आहे चेहऱ्यावरती आणि लागली आहे कंगी करायला. सिंपलच केस करून घेते, अर्ध्या केसाला क्लचर लावून घेते. बस झाले मग माझी तयारी इथे पूर्ण. तर चालली आहे वरती. ए काय करताय? आ हे बघा इकडे मोहित. आम्ही आलो आहे थोडंसं वरती, आता इकडे तिकडे बघणार टेरेसवरती, तेव्हा थोडंसं छान वाटणार. आणि आज तर थोडं बादल बादलच आहे, जास्ती ऊन नाही आहे, है ना. थोड्या वेळानंतर मग मी पिकूचा अभ्यास घेत बसणार. किती पण आपण लवकर लवकर कामं करतो म्हटलं ना सकाळचे, तरी पण ऊन लवकर लवकर होतच नाही कामं आपले, कितीही करतो म्हटलं तरी वेळच होऊन जाते. कसा वेळ होते आपल्याला पण माहिती नाही पडत. टेरेसवरती इकडे तिकडे फिरत पण आहे मी जेवल्यानंतर. जेवण झालं आणि इकडे बघा पिकू आलात वरती. बोल नाही आहे ना, हा ते कशा पूर्ण कचरा करून ठेवते टेरेसवरती. हे बघा त्या दिवशी सोडून त्याने झाडू मारला पूर्ण. आणि हे पिकू खूप जास्ती कचरा करते, त्याच्या मागं तेच कामं असते. वरती आल्यानंतर इतका कचरा करत बसते बिचारा, कुठून दिमाग येते माहिती नाही कचरा करण्यासाठी. त्या दिवशी तसंच केलं.
करता नाही करत.
हां
काम करतोय.
हो, कामं म्हणते त्याला, कचरा करते त्याला कामं म्हणते, है ना. मस्त हुशार आहे तू. त्या दिवशी काय केलं त्यांनी, मस्त टावेल वगैरे सगळे कपडे धुतले व्हाईटवाले आणि चालल्या गेल्या मग बाहेर गेल्या मेहंदी क्लाससाठी. यांनी काय केलं पिकूनी, मी खालीच होती, नाही खाली मी काहीतरी करत होती, हां खाली मी कपडे शिवत होती. यांनी काय केलं वरती येऊन हे बघा ह्या कुंडीमध्ये राळ टाकला, लोखंडी राळ, आणि पूर्ण माती लागली त्या राळला आणि ते मातीचा राळ पूर्ण ह्या इकडल्या कपड्यावरती पूर्ण लावला त्यांनी. दुसऱ्या दिवशी मला पूर्ण कपडे डबल धुवावं लागले मग. त्यामुळे आल्यानंतर सांगायला लागले पिकूनी बघा म्हणते वरती जाऊन काय केलं आहे म्हणते, मस्त यांना करून ठेवलं होतं, माझे कामं वाढून ठेवले होते यांना पोरानं. या असा बदमाश पोरगा हाय पिकू. <laughs> हे बघा, आणि मी जिकडे गेली तिकडे येतेच तो, मला एकटं नाही सोडत तो.
तो माझ्या मागमागच राहते. आणि इकडून थोडासा रोड दाखवते तुम्हाला. खूप जास्ती गरमी होत आहे मला. आणि इकडे तिकडे बघा, हे मोहितची स्कूल आहे आणि तिथे बघा व्हाईट वॉशिंगचं काम चालू आहे मोहितच्या स्कूलमध्ये. खूप छान बनली आहे मोहितची स्कूल. आता खूप दिवस झाले मी पण गेली नाही आहे पोरांना आणण्यासाठी स्कूलमध्ये, कारण माझे हसबंडच घेऊन येतात त्यांना. इकडे छान वाटत आहे थोडंसं सावलीमध्ये, तिकडे उन्हामुळे खूप इरिटेट होत आहे. इथे थोडंसं डोळ्याला पण छान वाटतं आहे. माझे डोळे पण बहुत कमजोर झाले आहे आता, माहिती नाही मला पण नाही दिसत आहे बरोबर. आता डोळे चेक करावं लागणार. तर मोहितच्या स्कूलमध्ये आता मी खूप दिवस झाले गेली नाही पोरांना आणण्यासाठी, पण खूप मस्त बनली आहे, टाईल्स वगैरे लावली आहे. तर तुम्हाला एक दिवस मोहितची स्कूल पण दाखवते मी.
खाली तिथे
खाली चाल म्हणत आहे आता पिकू, इकडे ये, काही सांग ना स्कूलची गोष्ट. हे बघा,
पहिले मी पेर करत होतो, पेरांना टाचच होतं.
हे बघा केस पूर्ण याच्या डोळ्यावरती येते.
अजून यांना टीचरने काही दिली होती
हां, काय दिली होती?
मम्मीला दाखवसाठी. आणखी हा बस ना. आता मी थोडासा याचा अभ्यास घेते आणि थोडा मग रेस्ट करते. तर मी सायंकाळला. तर आता मी ब्लॉग थोडा वेळ थांबवते इथे, भेटूया संध्याकाळला, तोपर्यंत बाय.
तर फ्रेंड्स, वाजले आहे आता 7 आणि मी लागलेली आहे संध्याकाळचा स्वयंपाक बनवण्यासाठी. तर संध्याकाळच्या भाजीमध्ये मी काय करत आहे बघू शकताय तुम्ही. इथे वाट्यामध्ये आहे मोडलेल्या शेंगा, वालाच्या शेंगा बनवत आहे मी इथे. शेंगा अगोदरच मोडून होत्या फ्रीजमध्ये, तर मी इथे लागलेली आहे शेंगाची भाजी बनवण्यासाठी. दुपारला पिकूचा अभ्यास घेतल्यानंतर मग मी थोडा रेस्ट केला आणि त्यानंतर आता 7 वाजता इथे मी संध्याकाळचे जे माझे रियल रुटीन आहे ते तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि व्हिडिओ बघणारी तुम्ही बाही आहात तर तुमचे पण रुटीन माझ्यासोबत शेअर करा, कमेंटमध्ये सांगा तुम्ही पण किती वाजता स्वयंपाकाला लागता, किती वाजता जेवण करता, तुम्ही सांगू शकता आणि मी नक्कीच तुमच्या कमेंटचा रिप्लाय देणार. रात्रीचं जेवण बनवण्याचं तर बिलकुल मन होत नव्हतं माझं, कारण दुपारपासूनच एवढं भयंकर डोकं दुखत होतं माझं की खूपच. मग मी माझ्या हसबंडला फोन लावला, ते गेलेले होते कामाकरिताच, म्हणजे मीटिंगमध्ये होते, आणि त्यांना फोन लावून मी विचारले की डोकं दुखायच्या गोळ्या कुठे ठेवलेल्या आहे म्हणून, कारण गोळी खाल्ल्याशिवाय डोक्याला आराम होत नाही, म्हणून गोळी पहिलं खाऊन घेणार बाबा, त्याच्यानंतर करणार सगळे कामं.
तर संध्याकाळी मला भात वगैरे काही बनवायचा नव्हता, कारण सकाळचाच खूप सारा उरलेला भात होता. तर आता मला रात्रीला फक्त शेंगाची भाजी आणि पोळ्याच करायच्या होत्या. तर शेंगाची भाजी तर माझी बनलेलीच आहे आता इथे, आणि त्यानंतर बनवून घेते मग मी पोळ्या. पण इथे शेंगाची भाजी शिजत नव्हती, कारण माहिती आहे जठरलेल्या शेंगा होत्या त्या, तर ते पकायला वेळ लागत होता, दाणे पण पकायचेच होते. तर इथे पोळ्या बनवण्यासाठी पीठ अगोदर भिजवून घेतलेले होते मी. पोळ्या बनवण्याच्या आधीच अर्धा तास पहिलंच पीठ भिजवून ठेवलं तर खूप छान मऊ पोळ्या होतात, म्हणून मी अगोदरच पीठ भिजवून घेते. कधी पण मी असेच करते, अगोदरच पीठ भिजवून ठेवलं की अर्धा तास थांबून जायचं. त्याच्याने काय होते की पीठ एकदम चिकून मस्त छान मऊ लुसलुसीत होऊन जाते आणि पोळ्या पण खूप छान फुलते मग त्याच्यामुळे. आणि इथे आता मी सांबार टाकत आहे भाजीमध्ये, हिरवा सांबार मला तर खूपच आवडते भाजीमध्ये सांबार. आणि पूर्ण हप्ताभर मी भाजीमध्ये सांबार टाकतो, कारण माझे हजबंड किलो किलोनी सांबार आणते घरी. असा एकही दिवस जात नाही की मी त्या भाजीमध्ये सांबार टाकला नसणार, कारण भाजीत सांबार पाहिजेच पाहिजे. भाजीत जेव्हा सांबार पडला तेव्हाच भाजीला आणखी डबल टेस्ट येऊन जाते आणि भाजी पण चवदार आणि चविष्ट लागते. त्याच्यामुळे नेहमीच सांबार मी वापरते. फक्त मी हिरव्या भाज्यामध्ये नाही टाकत. हिरव्या भाज्या म्हटलं तर मेथीच्या भाजीमध्ये नाही टाकत आणि चवळीच्या भाजीमध्ये पण नाही टाकत, राईच्या भाजीमध्ये, बटव्याच्या भाजीमध्ये नाही टाकत आम्ही. पण एवढ्या भाज्या आम्ही खात पण नाही. आम्ही सुक्या भाज्यामध्ये फक्त मेथीची भाजी आणि चवळीची भाजी खातो आणि राईची भाजी आणि गोबीच्या पत्त्याची पण कापून हिरवी भाजी बनते छान, ते खातो. तर इथे लायटर गेलेला आहे, तर माचीसने गॅस ऑन केलेली आहे आणि आता मी फटाफट पोळ्या बनवणार आणि लेकरांना जेवण देणार. लेकरं म्हटलं तर माझे 2 मुलं आहे आणि माझ्या नंदेचा मुलगा आणि मुलगी, 4 लेकरं आहे. आणि लेकरांना कसं लवकर जेवण्याची सवय पण आहे आणि लवकर झोपून पण जातात जेवण झाल्यानंतर, म्हणून त्यांच्या घाईनंच मला लवकर लवकर करावं लागते, कारण ते लवकर झोपले तेव्हा लवकर उठणार उद्या सकाळला स्कूलला जाण्यासाठी. म्हणून इथे फास्टमध्ये मी त्यांना गरम गरमच पोळ्या खाण्याची आदत आहे माझ्या पोरांना, तर ते वाटच बघत राहतात कधी मम्मी पोळ्या बनवणार आणि कधी आम्ही जेवणार म्हणून. आणि थोडा वेळ जरी झाला तर एवढे चिडचिड करतात दोघंही. दोघं तर नाही, माझा पिकू तर राहते, पण मोहित आहे की त्याला गरम पाहिजेच पाहिजे पोळी.
आणि तो एवढा घाई करते, मग मम्मी लवकर बनव, मम्मी लवकर बनव, तर त्याच्या घाईनेच मला संध्याकाळच्या पोळ्या लवकर बनवून टाकावं लागते. तर हेच माझे रिअल रुटीन आहे. आणि स्वयंपाक झाल्यानंतर आम्ही पण जेवण घेऊन घेणार, कारण थंडीचा मोसम चालू आहे, तुम्हाला माहिती आहे. आणि जेवण असं थंडगार होऊन जाते लवकरच, थोड्या वेळातच. त्यामुळे स्वयंपाक झाला तर आम्ही पण जेवण करून घेणार. जेवण करून झालं की आपले कामं पण होऊन जाते, मोकळं होऊन जातो आपण. जेवण म्हणजे पण एक कामच आहे. तर व्हिडिओ मी इथेच थांबवते, भेटूया उद्या सकाळला. Bye, good night. Hello friends, good morning. तर मी सकाळचे रुटीन पण तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मी की आता मागच्या साईडचा झाडू मारत आहे, कारण माझा झाडू पण मारायचाच होता. अगोदर मी मुलांना शाळेमध्ये पाठवलं, त्यांच्या टिफिन बनवणं, त्यांना तयार करणं, त्यांचे बुक्स वगैरे पॅक करणं, बॅग वगैरे सगळं पहिलं त्यांचं केलं. आणि त्यांना स्कूलमध्ये पाठवल्यानंतर चाय वगैरे पेल्यानंतर मी आलेली आहे मागच्या साईडनी. आणि आता वाजले आहे 8. तर मी इथे झाडाचा कचरा पण काढत आहे आणि मागच्या साईडनं बघू शकता किती कचरा पडलेला आहे. सकाळी सकाळी खूप जास्ती कचरा पडलेला असते निंबूच्या झाडाचा, कारण निंबूच्या झाडाला फुलांचा बार येऊन आहे. छोटे छोटे निंबू पकडत आहे आणि इतके खूप सारे फुलं सकाळी सकाळी गळून असतात निंबूच्या झाडाचे. तर ह्या ब्लॉगला मी आता इथेच थांबवते, कारण खूप जास्ती लंबा होऊन जाणार ब्लॉग आणखी म्हणून. आणि तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहे तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला पण ऑन करा. आणि याच्यानंतरचे जे रुटीन आहे मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये शेअर करणार. तर भेटूया पुढल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.